तुमच्या घरात पैशाची अडचण आहे का? पैसे मिळण्यासाठी तुम्हाला भरपूर गोष्टींना सामोरं जावं लागतं का? आपल्या घरात कोणाला अपत्य होत नाही का? का लग्न होण्यास अडचणी येत आहे? श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक महाउपाय पाहणार आहोत, तो असा की पंचमीच्या दिवशीपासून तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. अशा 5 पंचम्या तुम्हाला करायच्या आहेत. पंचमीच्या दिवशी रात्री म्हणजे झोपण्याच्या अगोदर तुम्हाला कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून आणि मळून घ्यायची आणि त्यापासून तुम्हाला 5 लहान साप आणि एक मोठा नाग असे 6 नाग बनवायचे आहेत. त्याची पूजा करायची, त्याला हळद कुंकू लावून पांढरं फूल व्हायचं आहे आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे एका पाटावर किंवा कागदावर तुम्ही अंथरलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी ही सगळी पूजा उचलायची आणि ती पूजा एका झाडाखाली किंवा एखाद्या मैदानामध्ये अथवा नदीमध्ये जाऊन विसर्जित करायची आहे, जेणेकरून तुमचे राहू आणि केतूचे सुद्धा सगळे दोष नाहीसे होतील. शनी दोष देखील असेल तो सुद्धा नाहीसा होईल. तर अशाच नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा.